महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, शिक्षक आणि आमदार प्रशांत बंब यांच्यामध्ये चालू असलेला वाद सर्वांना माहीतच असेल. तर आमदार प्रशांत बंब नेमकं कोणत्या जी आरच्या जीवावरती या ठिकाणी शिक्षकांच्या घरभाडे भत्त्याविषयी बोलतायत किंवा जे मुख्यालयी राहण्याविषयी जे सूचना ते करतायत, तर त्यासाठी त्यांनी एक जो जी आर आहे की त्या जी आरचा संबंध या ठिकाणी घेतलेला आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी आलेला जो जी आर आहे तो जी आर मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. तर मित्रांनो, जी आरचं या ठिकाणी टायटल आहे की ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासन यांनी या ठिकाणी कशा प्रकारे हा जी आर दिलेला आहे याची मी प्रस्तावना थोडक्यात वाचणार आहे. तर शासन म्हणतंय की जिल्हा परिषदामार्फत राज्य शासनाच्या व केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. कल्याणकारी शासन म्हणून या सेवा कालातील जनतेला, विशेषतः ग्रामीण भागातील जनतेला सर्व काळ उपलब्ध होतील हे शासनाकडून पाहिले जाते. याकरिता जिल्हा परिषदेमार्फत नियुक्ती केल्या जाणाऱ्या वर्ग तीनच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्याकडून देण्यात येणाऱ्या सेवा विचारात घेऊन त्यांना मुख्यालयी राहणे बंधनकारक केले आहे. त्यातील प्रामुख्याने ग्रामसेवक, आरोग्यसेवक तसेच शिक्षकांना त्यांच्या मुख्यालयी राहणे आवश्यक आहे. असे असताना बऱ्याच वेळा संबंधित कर्मचारी स्थानिक सरपंचाचे दाखले सादर करून मुख्यालयी राहत असल्याचे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. वास्तवात संबंधित कर्मचारी मुख्यालयी राहत नाहीत. त्यामुळे पंचायत राज समितीने सन दोन हजार सतरा अठरा तेरावी महाराष्ट्र विधानसभा चौथा अनुपालन अहवाल याद्वारे शासनाच्या स असे निदर्शनास आले आहे की ग्रामीण पातळीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने मुख्यालयी राहणे आवश्यक आहे. ह्या बाबी विचारात घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी व रहिवासी दाखला कोणामार्फत व कसा घ्यावा याबाबत आवश्यक त्या सूचना त्वरित देण्यात याव्यात. याकरिता ग्राम विकास विभागाने धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत संबंधित समितीने शिफारस केली आहे. तर याबाबत शासन परिपत्रक जे आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की वित्त विभागाच्या दिनांक पंचवीस चार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी व पाच दोन एकोणीसशे नव्वदच्या शासन निर्णयात घरभाडे भत्ता मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहणे राहणे आवश्यक आहे हे स्पष्ट नसल्याने ग्राम विकास विभागाने दिनांक पाच सात दोन हजार आठ तसेच दिनांक तीन अकरा दोन हजार आठच्या परिपत्रक वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्वदच्या तरतुदीशी अधिक्रमित ठरत नाहीत. त्यामुळे संबंधितांना घरभाडे भत्ता अधि अनुज्ञेय ठरतो. त्यामुळे संबंधितांना घरभाडे भत्ता देण्याचे माननीय न्यायालयाने दिलेले आदेश आहेत. त्यामुळे वित्त विभागाने त्यांच्या शासन निर्णय दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार सोळा अन्वये दिनांक पंचवीस चार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी व दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्वदच्या शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा केली आहे. तर या ठिकाणी शासन असं म्हणतंय, ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कामाच्या ठिकाणी राहण्याबाबत विहित केलेले शर्त मात्र काढून टाकण्यात येत आहे. ही तरतूद वित्त विभागाच्या दिनांक सात दहा दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाने वगळली.
पंचायत राज समितीने त्यांच्या चौथ्या अनुपालन अहवालातील प्रकरण सहा तसेच एकोणीसाच्या अहवालातील पृष्ठ क्रमांक चोवीस वरील केलेली शिफारस पाहता तसेच वित्त विभागाच्या दिनांक सात दहा दोन हजार सोळाच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेली अट विचारात घेता जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक, शिक्षक व संबंधित आरोग्य कर्मचारी मुख्यालयी राहण्यासाठी ठोक उपाययोजना करणे आवश्यक आहे. याकरिता खालीलप्रमाणे प्रस्तावित करण्यात येते. याकरिता प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी, आरोग्यसेवक व आरोग्य सहाय्यक मुख्यालयी राहत असल्यासंबंधी संबंधित ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव बंधनकारक आहे. अशा प्रकारचा हा जी आर आहे. हा जी आर तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्यासाठी त्यांनी संकेतांकही दिलेला आहे आणि डिजिटल स्वाक्षरीने हा जी आर काढलेला आहे. तर मित्रांनो, या जी आरमुळं जे आमदार प्रशांत बंब जे म्हणतायत त्यांना या ठिकाणी जी पुष्टी आहे ते मिळत आहे आणि या जी आर हा जी आर जर कॅन्सल झाला तरच शिक्षकांविषयी आणि आमदार बंब यांच्यामध्ये चाललेले जे वाद आहेत ते मिटण्यास मदत होणार आहे. तर तर मित्रांनो, या ठिकाणी मला जो महत्त्वाचा जी आर वाटला तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिलेला आहे. तुम्हाला अशा प्रकारचे अनेक वेतन आयोगाचे व्हिडिओ पाहायचे असतील, अनेक वेतन आयोगाचे कॅल्क्युलेटर हवे असतील तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.